मशरूम बघा, ही आळंबी आता धुवून स्वच्छ धुवून घेतलेत, ती एकदम स्वच्छ धुतलेत 3-4 पाण्यातून, गरम पाण्यातून, म्हणजे लास्टला गरम पाण्यातून धुतलेत मी. आणि इथे बघा कांदा घेतला आहे, टोमॅटो, 2 मिरच्या आणि कढीपत्ता. मी आता ते कट करून घेते. हे बघा मशरूमसाठी, आळंबीसाठी हे घेतले, कांदा घेतला आहे बारीक चिरून, टोमॅटो घेतला आहे, मिरची घेतली आहे, कढीपत्ता आणि हे बघा ऑइल गरम करायला ठेवलं आहे. घेऊया आपण आता बनवायला. तेल गरम झाले तर कांदा टाकला आहे, मिरची टाकली आहे. बघा थोडं नरम झालं की मग टोमॅटो ॲड करायचा. कढीपत्ता टाकते. ही भाजी आहे ना खूप छान लागते मटणासारखी, मला तर खूप आवडते. तुम्हीही करून बघा एकदा. टोमॅटो घालून घेऊया. थोडंसं ब्राऊन शेड होऊ दे, चांगलं परतून घेऊया ब्राऊन शेड होईपर्यंत. चमचाभर आलं लसूण पेस्ट टाकते. हळद घातली, आता मसाला घालते. मसाला मिक्स करते आता, मसाला टाकलाय तर. नंतर आळंबी घालते. आता आळंबी घातली आहे बघा, आता चांगलं परतून घेते मी ते आणि झाकण ठेवते. वाफेवर शिजतात ते.
झाकण ठेवून एक वाफ काढते, दाखवते तुम्हाला. हे बघा, अशा प्रकारे भाजी झाली आहे आता रेडी, खाण्यासाठी रेडी तयार आहे. तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. बाय.